नमस्कार, मी श्रुती मुंगीकर आणि माझ्यासोबत आहेत माझे सहकारी राहुल शेळके. letsupp Marathi गेल्या काही दिवसांपासून तुमच्यासाठी एक आगळा वेगळा आणि नवीन उपक्रम घेऊन येत आहे. यामध्ये आपण दिवसभरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा लाईव्ह आढावा घेत असतो. तसं तर दिवसभर letsupp Marathi आपल्यापर्यंत महत्त्वपूर्ण बातम्या पोहोचवतच असतो, मात्र या लाईव्ह बातम्यांच्या आढाव्यामध्ये आपण महत्त्वपूर्ण घडामोडींवर चर्चा करत असतो. चला तर मग वळूया आजच्या महत्त्वपूर्ण बातम्यांकडे. यामध्ये पहिली बातमी आहे ती म्हणजे पंकजा मुंडे यांनी त्यांच्या नाराजीवर दिलेल्या स्पष्टीकरणासंदर्भातील. याची सविस्तर बातमी राहुल सांगतील.
काल परवा मंत्रिमंडळ विस्तारामध्ये प्रीतम मुंडे यांना स्थान न मिळाल्यामुळे नाराज असल्याची चर्चा काही नेत्यांकडून करण्यात येत होती, पण पंकजा मुंडेंनी ही चर्चा अक्षरशः फेटाळून लावली आहे. त्यांना काही पत्रकारांनी हे देखील विचारले की तुमचे राजकीय पुनर्वसन झाले आहे की काय? त्यावर पंकजा मुंडे म्हटल्या, कसलं राजकीय पुनर्वसन, माझं काय घर वाहून गेलं आहे की मी काय आश्रित नाही की, अशी रोखठोक भूमिका त्यांनी यावेळी मांडली. त्या म्हटल्या की मला हा पुनर्वसन शब्द अजिबात मान्य नाही आहे. मी पुनर्वसन अशा लोकांचे होते की जो बर्बाद झाला आहे किंवा त्यांचं सगळं वाहून गेलं आहे, अशी रोखठोक प्रतिक्रिया त्यांनी मांडत पंकजा मुंडे पुढे असं देखील म्हणाल्या की हे अशा गोष्टी पुन्हा पुन्हा तुम्ही बोलू नका. यापुढची बातमी आहे सातारा जिल्ह्यातील जरंडेश्वर कारखान्याबाबत. श्रुती.
सातारा जिल्ह्यातील जरंडेश्वर कारखान्यावर गेल्या काही दिवसांपूर्वी ईडीने कारवाई केली होती. यामध्ये कारखान्याचे शुगर मिल सील करण्यात आलं होतं. यावर आता ऊस उत्पादक शेतकरी आक्रमक झाले असून त्यांनी जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील चिमणगाव येथील कारखान्यावर आक्रमक होत मोर्चा काढला आहे. यामध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर आंदोलन केलं आहे. यावेळी हा कारखाना पुन्हा सुरू करण्यात यावा अशी आक्रमक भूमिका शेतकऱ्यांनी घेतली होती. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे मुंबई विभागातील काही शाळांवर केलेल्या कारवाई संदर्भातील.
मुंबई विभागातील 8 शाळांना शाळांचं ना हरकत प्रमाणपत्र रद्द करण्यात आलं आहे. विद्यार्थ्यांना ऑनलाईन वर्गात सामावून न घेणे, तसेच प्रवेश शुल्कात वाढ करणे, आरक्षित जागामध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश न देणे, विविध कारणासाठी मुंबईतील 8 शाळांना ना हरकत प्रमाणपत्र रद्द करण्यात आल्याचा प्रस्ताव शिक्षणाधिकाऱ्यांनी व शिक्षण संचालकांनी सादर केला आहे. मागील काही वर्षापासून शाळामध्ये आणि तसेच पालकांमध्ये शुल्कवाढीवरून वाद दिसून येत आहेत. हा वाद न्यायालयात देखील सुरू आहे. पुढे या वादाचं कशामध्ये रूपांतर होतंय किंवा हा वाद असा सुरू राहतोय हे पाहणं औचित्याचं असेल. यापुढील बातमी आहे नागरी कायद्याबाबत. श्रुती.
देशात समान नागरी कायदा असणं आवश्यक असल्याचं पुन्हा एकदा न्यायालयाने अधोरेखित केलं आहे. दिल्ली उच्च न्यायालयाने या संदर्भात आपलं निरीक्षण नोंदवलं आहे. एका याचिका दरम्यान दिल्ली उच्च न्यायालयाने देशात समान नागरी कायदा असण्याची गरज पुन्हा एकदा व्यक्त केली आहे. या संदर्भात एका याचिकेच्या सुनावणी दरम्यान न्यायालयाने हे मत व्यक्त केलं असून केंद्र सरकारला आता समान नागरी कायद्यासंदर्भात आवश्यक ती पावलं उचलण्याची, त्याचबरोबर धर्माचे किंवा समुदायाचे कुठलेही अडथळे नसणारा एका सर्व नागरिकांना एका समान पातळीवर आणणारा कायदा आवश्यकता असल्याचं पुन्हा एकदा न्यायालयाने अधोरेखित केलं आहे. तर यानंतरची बातमी आहे एका नवीन विषाणू संदर्भातील.
यानंतरची बातमी अशी आहे की आत्ताच कुठे ना कुठे कोरोनाची दुसरी लाट ओसरत नाही तर झिंका या विषाणूने चिंता वाढवली आहे. केरळमधील 14 जणांना या विषाणूची लागण झाली आहे, पण यांच्यावरती उपचार सुरू असून यांची प्रकृती स्थिर असल्याचे तज्ज्ञांनी सांगितले आहे. हा विषाणू कोरोना इतका हानिकारक नसल्यामुळे चिंता करण्याची गरज नाही असंही तज्ज्ञ सांगतात. तसेच डास चावण्यापासून स्वतःची काळजी घ्या. तसेच ताप आल्यास लवकरात लवकर डॉक्टरकडे जाऊन त्याच्यावर इलाज करून घ्या असेही तज्ज्ञ सांगतात. त्यामुळे घाबरून जाण्याची गरज नाही. हा विषाणू एवढा पण खतरनाक नाही की तो नीट होत नाही. आतापर्यंत या विषाणूने कुठल्याही प्रकारचा बळी घेतलेला नाही, त्यामुळे चिंता करू नका.
तर या होत्या आजच्या दिवसभरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. अशाच घडामोडी दिवसभरात जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला फॉलो करत राहा. धन्यवाद.